हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी तुम्हाला भात दावलेला बघा, आमच्या शेतामध्ये लावलेला होता तो, आणि तो भात मशीन आणून मळून वगैरे सगळं घेतलेलं आहे. म्हणजे ते सगळंच कापतात, मळतात आणि पोत्यामध्ये आपण भरून घ्यायचं. ते शेवटला आपल्या एका ठिकाणी ओततेत. ते सगळं करून झालंय, ते वाळवलंय पण. आता त्यातली फोलपाट बाजूला करायची, त्यांनी भात बाजूला करायचा आहे. आणि तो कशा पद्धतीने करतेत बघा. वारं आल्यानंतर वाऱ्याला पण लावून ते करतात तसं, पण आता सध्याला वारं नाही, पण आमच्या घरातली कशी करायला लागले तुम्हाला दावते. चला, कसं ते भात वाढवतात असं म्हणतात त्याला, भात वाढवणे असं काहीतरी म्हणतात त्याला. चला तर बघूया मग.
दोन दिवस मळतो वाळवायला निम निम.
ह्याला काय म्हणायचं असते, ह्याला काय म्हणायचं, ह्याला म्हणजे काय करायला लागलाय,
कशाला? फॅन फॅन वाढवते.
भात वाढवताय असं म्हणायचं काय?
फॅन वाढवते फॅन
म्हणजे वाढवणे उपाडलं म्हणजे
भात
वाऱ्याला पण केलं तर चालतंय ना असं,
ते पण वाऱ्याला कोणी उचलू
वारं पण नाही ना.
वारं कुठं
ह्याला काय म्हणते ती बाजूला निघले ह्याला ही, हा फुलं.
पोल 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 आहे भाताची पोल आहे ती वाढवून निघाली.
हम्म
फलकाट फलकाट वारं कसं कमी लागलं का हाताला लागतंय का तुमच्या असं वारं जोरात?
लागते.
फॅन तिकडं झालाय जरा, वाकडा झालाय. इकड इकडं करा, इकडं जरा थांबा मी कर. हा तसं करा.
होय रे बाबा, किती वाया गेलं
वारं
अंगाला लागलं पाहिजे,
वारं लागायचं बस झालं ते.
अंगाला लागलं पाहिजे. ते त्याचं खरं कसं
हम्म आता लागलं की नाही.
पुढं पुढं जवळ धरा त्याच्या पुढं पुढं तिकडे
अगं जवळ म्हणजे भात जाते की किती हे जवळ वार लागते.
तांदूळ इथं कसं
त्याच्या मध्ये लागतं का तो इकडे बघलं लागत.
मध्ये लागते की तेव्हा कडने लागते.
कडनं वाढ लागत.
कुणीकडे वाढ लागतो काय कळतं? काय झालं त्या पंख्यांचं पोलं त्यातच पडते.
तर फ्रेंड्स, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला का? तर आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेच एका पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.